नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकाच कोंबडीमागं एवढे पिल्लं आणि तुम्ही खरंच तुम्हाला बघून आश्चर्य झालं असेल. हे तुम्ही बघू शकता, हे टोटल ऐंशी पिल्लं आहेत मित्रांनो. इकडं सुद्धा बघू शकता, हे बघा, पूर्ण ऐंशी पिल्लं हे एकाच कोंबडीमागं आहेत. आणि ते कसं काय, आता तुम्ही जर विचार करत असाल की बाबा ऐंशी पिल्लं एकाच कोंबडीनं काढले का, तर या संदर्भात आपण संपूर्ण व्हिडिओ हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण माहिती बघणार आहे. तर तुम्ही आपल्या व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, जेणेकरून आपण असेच दररोज व्हिडिओ बनवायला आपल्याला उत्साह येत जाईल. बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ बनवला नाही, कारण की बऱ्याच आपल्याला लाईक आणि कमेंटसुद्धा खूप कमी झाल्या होत्या, त्या कारणानं आपण व्हिडिओ बनवणं बंद केला होता. पण काही फार्मरचं म्हणणं आहे की बाबा सर आपल्याला माहिती देत जा, प्युअर गावठी कुक्कुटपालन आपण करतो करत आहोत, तर मग त्यासाठी आपण आता परत व्हिडिओ बनवणं चालू केलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता मित्रांनो, हे टोटल ऐंशी कोंब पिल्लं आपण ह्या कोंबडीमागं आता हे सोडलेले आहेत. तर आपण बऱ्याचशा कोंबड्या बसवलेल्या आहे की मागच्यासुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हे टोटल आपण इथं सात आठ कोंबड्या ह्या बसवलेल्या आहेत. आणि हे पूर्ण पिल्लं म्हणजे जवळजवळ आपण एक पाच सहा दिवसाच्या फरकानंच या कोंबड्या बसवलेल्या असतात. जसं मागं बी तुम्हाला सांगितलं होतं की एका एकदाच सर सर्व कोंबड्या एकत्र बसवण्याचे फायदे काय यावर सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. आता फायदा असा की मित्रांनो आपण मागं कोंबड्या बसवलेल्या आहेत सोबतच, त्यामुळं आपण काय केलं, प्रत्येक कोंबडी मागं दहा दहा बारा बारा पिल्लं लावणं आणि दोन तीन महिने तिच्या मागं पिल्लं फिरू देणं हे परवडत नाही. आणि काय होतं, जर आपण पिल्लं जर एकत्रच जर ब्रुडिंगला टाकले आणि आईच्या आईला साईडला ठेवून जर पिल्लं टाकले तर काय होतं, त्यांना ते म्हणावं तसं शिक्षणसुद्धा भेटत नाही. आणि मग हे पिल्लं मोठाले झाल्यानंतर शिका म्हणजे यांची शिकार होते मांजरापासून किंवा कुत्र्यापासून, कारण की त्यांना लक्षात येत नाही की नेमकं आपली शिकार करणार कोण आहे. आणि ही को त्यांची आई असते, तर आपली शिकार करणार कोण, तर ही आई त्यांना हे लहानपणी शिकवण देत असते. तर म्हणून पिल्लांना आईची गरज असते त्यांच्यासोबत. तर म्हणून आपण काय केलेलं आहे, पाच कोंबड्यापासून पाच सहा कोंबड्यांना आपलं जे काय पिल्लं काढलेले आहेत तर ते आपण ह्या कोंबडीमागं आपण ते सोडलेले आहेत. तर त्याच्यामधून त्यांना को पिल्लांना त्याची शिकवणसुद्धा भेटते, खायला पण ती म्हणजे असं घेऊन फिरत असते, पिल्लाला जे पाहिजे ते असं व्यवस्थित. म्हणजे हे बघा, आपल्याकडं ब बरंचसं हिरवं आहे, जाळीच्या बाहेरसुद्धा पिल्ला जाऊन खातात.
आणि आपण थोड्या प्रमाणामध्ये त्यांना फीडसुद्धा देत असतो. तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीचं आपण नियोजन केलेलं आहे आणि एकाच कोंबडीमागं जवळजवळ ऐंशी पिल्लं हे आपण सोडलेले आहेत. म्हणजे आपल्याला जास्त लक्ष देण्याचं सुद्धा का हे पडत नाही. इथं मांजर जर आली किंवा कुत्रेसुद्धा आले तर कोंबडी आवाज करते, म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येतं की बाबा मांजर किंवा कुत्रा हे पिल्लांचं शिकार करण्यासाठी आलेले, किंवा एखादा आपला जो आपल्याकडं त्याला आमच्याकडं बैल शिकरा म्हणतात तो सुद्धा पक्षी आला तर कोंबडी लगेच आवाज करते आणि आपल्या लगेच लक्षात येतं की काहीतरी आलेलं आहे ना, आपण मग लगेच त्याच्याकडे लक्ष देतो. मग ह्या अशा पद्धतीचं आपण एका कोंबडीमागे एवढे पिल्लं लावले आहेत. आणि तुमच्याकडं पण काही कोंबड्या असेल तर तुम्ही कशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे, अशा पद्धतीचं जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर हे सुद्धा तुम्ही नियोजन करू शकता. हे आपलं पोल्ट्री फार्म आहे, संपूर्ण आपण जाळी मारलेली आहे तार कंपाऊंडमध्ये आणि असे छोटे छोटे आता झाडंसुद्धा लावलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. लिंबुनीचं झाड आपण लावलेलं आहे, शेवग्याचं झाडसुद्धा लावलेलं आहे, जे की कॅल्शियमनं कॅल्शियम भरपूर असतं या याच्यामध्ये. हे पानंसुद्धा आपण कोंबड्यांना टाकत असतो. आता आंब्याचं झाडसुद्धा आपण याच्यामध्ये लावलेलं आहे आणि हे कोंबड्या पिल्लं तुम्ही बघा. तर मित्रांनो, तुमच्याकडं प्युअर गावरान पिल्लं जर असेल तर तुम्ही या पद्धतीचं नियोजन करा. पाण्यामधून जे जे मेडिसिन आपण टाकायचे की जेणेकरून पिल्लांची चांगली वाढ होईल, रोगप्रतिकारशक्ती चांगली राहील, त्या संदर्भातसुद्धा आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.